तासगाव तालुका क्रेडिट सोसायटीचा 17वा वर्धापन दिन उत्साहात. पुणे विभागीय ग्रंथालय संघाच्या कोषाध्यक्षपदी एस. ए. पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभ संपन्न. तासगाव तालुका क्रेडिट सोसायटीच्या 17वा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी सोसायटीचे अध्यक्ष व महाराणी देवी अहिल्याबाई होळकर शिक्षण संस्थेचे सचिव, पेडगावचे सुपुत्र एस. ए. पाटील यांची पुणे विभागीय ग्रंथालय संघाच्या कोषाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल एच. के. चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच सोसायटीने काढलेल्या 2024 सालच्या दिनदर्शिकेचे उद्घाटनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. एस. ए. पाटील यांच्या निवडीबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. या कार्यक्रमप्रसंगी संस्थापक अध्यक्ष एस. डी. पाटील, सचिव आबासाहेब शेंडगे, एच. के. चव्हाण, सुभाष साठे, शंकर पाटील, बाळासाहेब थोरात, नामदेव पाटील, सुरेश पाटील यांच्यासहित कर्मचारी, सभासद व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.